रामकृष्ण हरी. महाराजांच्या चमत्काराची एव्हाना गावोगावी कीर्ती पसरलेली होती. सवडत गावचा गंगाभारती नामक गोसावी शेगावात येता झाला. ह्या गंगाभारतीला महारोग झालेला होता. अंग कुजून जायच्या प्रक्रियेला सुरुवात झाली होती. अंगाला भेगा पडल्या होत्या, जणू दुष्काळात जमिनीला भेगा पडाव्यात तसं. कानाच्या पाळी सुजून आल्या होत्या. हाताची बोटे झडायला लागलेली होती. त्वचेवर लालसरपणा जाणवू लागला होता. या रोगापासून आपला बचाव व्हावा असे त्याला वाटत होते. म्हणून आशेने गजानन महाराजांच्या दर्शनाला तो आला. परंतु मंदिरात लोकांनी त्याला प्रवेश घेऊ दिला नाही. मुळातच महारोगाविषयी लोकांच्या मनात निरर्थक घृणा असते. त्यात त्याविषयी असलेल्या अनेक गैरसमजुतीही कारणीभूत असतात. त्यामुळे त्याला महाराजांच्या जवळ जाण्याची परवानगी लोकांनी दिली नाही. हे पाहून गंगाभारती खिन्न झाला. परंतु काही केल्या दर्शन हे मिळालेच पाहिजे अशा जिद्दीने एकदा त्याने सर्वांचा डोळा चुकवून मंदिरात प्रवेश केला आणि महाराजांच्या पायावर डोके ठेवता झाला. त्याने महाराजांच्या पायावर डोके ठेवले इतक्यात महाराजांनी त्याच्या डोक्यावर एक जोरदार चापट मारली. त्याच्या थोबाडावर दोन चार रट्टे ठेवून दिले. एक सणसणीत लाथ हाणली आणि त्याच्या अंगावर ते थुंकले. गंगाभारतीने त्या माराचे फारसे विशेष मानून न घेता उलट समर्थांनी थुंकलेली थुंकी तो शरीरभर चोळू लागला. महाराजांची थुंकी तो शरीरभर चोळतोय हे पाहून तेथे एक टवाळ उभा होता. तो म्हणाला, अरे दीड शहाण्या, आधीच तुझे शरीर रोगाने ग्रासले आहे, त्यात यांनी थुंकी टाकून ते अधिकच घाणेरडे केले आणि त्यात तू पुन्हा ती थुंकी अंगभर लावतोस. याने तुझा रोग कमी न होण्यापेक्षा वाढण्याची भीतीच जास्त आहे. यावर गंगाभारती त्याला म्हणाला, समर्थ हे साधू पुरुष आहेत. त्यांच्या चरणी सर्व गोष्टी मंगल असतात, अमंगल असे काहीच नसते. तुझ्या दृष्टीने ही थुंकी असेल, पण माझ्या दृष्टीने रोगहारक असे मलम आहे.
समर्थांची योग्यता तू जाणली नाही म्हणून तुला या औषधामध्ये फक्त थुंकीच दिसली. ही गोष्ट संयुक्तिकरिता पटविण्यासाठी त्या टवाळखोराला घेऊन समर्थ प्रतिदिवशी जेथे स्नान करीत तेथे तो गेला. ज्या ठिकाणी महाराजांना मंगलस्नान घालत तेथील जमिनीवरील माती दोघांनीही उचलून त्याचा वास घेतला. गंगाभारतीच्या हातात असलेली माती सुगंधित होती, मात्र टवाळाच्या हातातील माती दुर्गंधित होती. शेवटी आपण ज्या चांगल्या वाईट भावनेने विचार करतो त्याचेच फळ आपणास मिळते, हे त्या टवाळाच्या लक्षात आले व तो समर्थांना शरण गेला. गंगाभारती समर्थांच्या सान्निध्यात रमला. त्याला असाध्य रोगापायी जवळ कुणी बसू देत नव्हते, तरी तो दूर बसून समर्थांसमोर भजन करीत असे. गंगाभारतीचा आवाज पहाडी परंतु अत्यंत गोड होता. गायनाचा त्याचा अभ्यासही दांडगा होता. समर्थांवर केलेली मधुर कवने गोड गळ्याने तो जेव्हा पेश करी तेव्हा सर्वच जण मंत्रमुग्ध होत. संध्याकाळी एक तारी घेऊन तो समर्थांसमोर भजने म्हणावयास बसला की समर्थही खुश होत. समर्थांना गाण्याची अत्यंत आवड होती. हळूहळू पंधरा दिवस गेले. या पंधरा दिवसात गंगाभारतीच्या शरीरात आश्चर्यकारक बदल होत गेले. रोग आपले स्वरूप पालटत होता. अंगावरचा लालसरपणा हळूहळू कमी झाला. झडण्याच्या मार्गावर असलेली बोटे पूर्वपदावर येत होती. पायाच्या भेगा मिटत चालल्या अन मुख्य म्हणजे शरीराला येणारी दुर्गंधी कमी झाली होती. समर्थांचा कृपाप्रसाद खऱ्या अर्थाने त्याला मिळाला होता. एके दिवशी गंगाभारतीची पत्नी अनुसूया आपल्या मुलासहित संतोष भारतीसहित गंगाभारतीला परत नेण्यासाठी आली. घरी जाण्यास गंगाभारतीने इन्कार केला. पत्नी व मुलाने वारंवार विनविले तेव्हा गंगाभारती म्हणाला, हे बघा, समर्थांच्या सहवासामुळे माझ्या वृत्तीमध्ये फरक झाला. या असाध्य रोगामधून त्यांनी माझी सुटका केली. अगदी खडखडीत बरा झालो. परंतु आता पुन्हा प्रपंचामध्ये गुंतावे असे वाटत नाही. या भवसागरामध्ये फार यातना सहन केल्या. आता पारमार्थिक जगामध्ये राहायचे ठरवले आहे.
न जाणो सवडदला पुन्हा आलो आणि पुन्हा तीच व्याधी बळावली तर काय करायचे? त्यापेक्षा आता मी महाराजांच्या पायीच माझे सारे जीवन व्यतीत करायचे ठरवले आहे. बाळ संतोष, आता तूच आपल्या आईचा सांभाळ कर. परमेश्वर तुझे भले करो. आई व मुलगा दोघेही गंगाभारतीशिवाय हिरमुसल्या मनाने सवडदला रवाना झाली. गंगाभारती काही काळ समर्थांच्या सहवासात होता. नंतर समर्थांच्या आज्ञेवरून भक्तिमार्गाचे कार्य करण्यासाठी मलकापूरला रवाना झाला. झामसिंग समर्थांच्या निस्सीम भक्तांपैकी एक होता. हा राहणारा मुंडगावचा. बरेच दिवसांपासून त्याची महाराजांना मुंडगावात घेऊन जायची इच्छा होती, परंतु काही अडचणींमुळे ते होऊ शकले नाही. अखेर एकदाचे त्याच्या प्रयत्नांना यश आले. महाराज मुंडगावाला आपल्या भक्तांबरोबर गेले. जामसिंगाने व त्याच्या गावकऱ्यांनी त्यांचे जंगी स्वागत केले. गावात आनंदाची धूम झालेली होती. झामसिंगाने त्या दिवशी संत भंडारा आयोजित केलेला होता. ही गोष्ट महाराजांना कळल्यावर त्यांनी झामसिंगाला म्हटले, अरे, आज चतुर्दशीचा दिवस, आज मुळी रिक्त तिथी आहे, त्यापेक्षा भंडाऱ्याचा कार्यक्रम पौर्णिमेला होऊ दे. त्यावर झामसिंग म्हणाला, परंतु महाराज, जवळजवळ अर्धा स्वयंपाक तयार सुद्धा झालेला आहे, त्यामुळे आता भंडारा पुढे कसा ढकलायचा? यावर महाराज मौन धरून बसले. त्या दिवशी भंडारा होऊ नये हे जगदीश्वराच्याही मनात होते, कारण भोजनाला सर्वांच्या पंक्ती बसणार इतक्यात अचानक आकाश भरून आले. मेघांचा गडगडाट सुरू झाला. विजा चमकू लागल्या. एक झंझावाताच सुटला. माणसे सैरावैरा पळू लागली. भंडारासाठी तयार केलेल्या अन्नाचे नुकसान झाले. सर्व जेवण पाण्याला मिळाले. झामसिंग हताश मनाने महाराजांकडे आला आणि म्हणाला, महाराज, माझी चूक झाली. आपल्या आज्ञेशिवाय केलेलं काम परमेश्वरालाही मान्य नसावं. मात्र पौर्णिमेला पुन्हा हा पाऊस दगा तर देणार नाही ना? कारण गावकरी म्हणतील की झामसिंगाने पुण्य केले, परंतु आलेल्या अवेळी पावसाने मात्र आमच्या पिकाचे नुकसान झाले. महाराज, तुम्हीच मला या आगंतुक संकटातून सोडवा.
महाराज म्हणाले, झामसिंगा, तू निश्चिंत होऊन उद्याच्या भंडाऱ्याची तयारी कर. हा पाऊस तुला कोणताही दगा देणार नाही. तुझ्या हातून हा संत भंडारा व्यवस्थितपणे पार पडेल. मी याची हमी देतो. पाहिजे तर आत्ताच ह्या पावसाला थांबवतो. असे म्हणून महाराजांनी आभाळाकडे पाहिले. तो जादुई चमत्कार झाल्याप्रमाणे पाऊस क्षणार्धात थांबला आणि स्वच्छ कडकडीत ऊन पडले. झामसिंग आश्चर्यचकित होऊन पाहतच राहिला. पंचमहाभूतांवरही महाराजांची सत्ता चालत होती. महाराजांच्या चरणी त्याने लोटांगण घातले. दुसऱ्या दिवशी संत भंडारा व्यवस्थितपणे पार पडला. शेकडो भाविक जणांनी भंडाऱ्यामधील प्रसादाचा लाभ घेतला. मुंडगावामध्ये अनेक जण समर्थांचे भक्त झाले. त्यात पुंडलिक भोकरेही होता. ज्याप्रमाणे वारकरी वद्य पक्षात देहू आळंदीला जातात त्याप्रमाणे पुंडलिक शेगावाला येई. एका वर्षी वऱ्हाडामध्ये प्लेगची साथ आली होती. प्लेग या अत्यंत भयानक साथीमध्ये प्रथम अंगात थंडी भरून येते, डोळे लालेलाल होतात, ताप भरून येतो, मग सांध्यावर कोठेतरी गाठ येते, शरीरावरचे नियंत्रण सैल होऊ लागते, वारंवार बेशुद्धी येते अन मग रोग्याचे प्राण जातात. पुंडलिकाला शेगावाला जायचे होते, परंतु आज त्याला अंगात कसकस जाणवत होती. ही गोष्ट त्याने आपल्या वडिलांना सांगितली नव्हती. दोघेही मजल दर मजल करीत शेगावच्या वाटेने निघाले. पाचेक कोस अंतर कापल्यावर अचानक पुंडलिकाच्या अंगात ताप भरून आला. एकही पाऊल पुढे टाकवेना. इतकेच नाही तर त्याला आपल्या काखेमध्ये एक गाठ आली आहे याची जाणीवही झाली. त्याच्या वडिलांना कळेना हा असा काय करतोय. त्यांनी विचारल्यावर पुंडलिकाने सत्यस्थिती सांगितली. ते ऐकून त्याचे वडीलही घाबरले. पुंडलिक म्हणाला, बाबा, कसेही करून मला ही वारी पूर्ण करायची आहे. महाराजांच्या चरणाचे दर्शन घ्यायचेच आहे. महाराजांना एकदा डोळे भरून पाहिल्यावर मरण जरी आले तरी चालेल, परंतु महाराजांचे दिव्य दर्शन तरी घेऊ देत. आलेल्या गंभीर संकटाची जाणीव झाल्याने पुंडलिकाच्या वडिलांना रडू फुटले. वारी पायी चालतच करायची या हट्टापोटी पुंडलिक बसत उठत कसाबसा वडिलांबरोबर एकदाचा शेगावला आला.
महाराजांकडे डोळे भरून पाहत त्याने दंडवत घातले. महाराजांना अंतर्ज्ञानाने सर्व कळून चुकले होते. त्यांनी आपल्या हाताने आपलीच काख जोरात दाबली. त्यासरशी पुंडलिकाच्या काखेतली गाठ जागच्या जागीच जिरून गेली. तापाचा भर ओसरला आणि पुंडलिकाला एकदम तरतरी वाटू लागली. पुंडलिकाच्या आईने बनवलेला झुणका भाकरीचा नैवेद्य पुंडलिकाने महाराजांना दिला. त्याचे दोन घास खाल्ल्यावर पुंडलिकाच्या अंगचे कापरेही बंद झाले. महाराजांनी कौतुकाने पुंडलिकाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटले, जा बाळ, तुझ्यावरचे गंडांतर आज दूर झाले. काळ आला होता, परंतु वेळ आली नव्हती. तेव्हा आता कसलीही चिंता करू नकोस. तू खडखडीत बरा होशील. गुरु कसा असावा आणि शिष्य कसा असावा याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे महाराज आणि पुंडलिक होते. आपल्या गुरुच्या दर्शनासाठी पुंडलिकाने आपल्या मरणाचीही पर्वा केली नाही, तर आपल्या भक्तासाठी महाराजांनी काळालाही आलेल्या मार्गे परत पाठवले.